वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मित्रांनो, आज गणेश चतुर्थीनिमित्त मी आपणासमोर आद्य सनातन ज्योतिषी श्री गणपती देवांना अग्रपूजेचा मान कसा मिळाला याचे रहस्य उद्घा रहस्योद्घाटन करणार आहे. आपणा सर्वांना गोष्टीरूपाने गणपती व कार्तिकेयाने ब्रह्मांडास प्रदक्षिणा घालावी व जो प्रथम येईल त्याचा विवाह होईल अशी अट घातली, हे माहीतच आहे. कार्तिकेय आपले वाहन मोरावर बसून ब्रह्मांडाच्या प्रदक्षिणेला निघून गेले. मात्र गणपतींनी माता पिता म्हणून शिव पार्वतींना परिक्रमा केली व हीच ब्रह्मांडाला घातलेली प्रदक्षिणा ग्राह्य मानून गणपतीचे विवाह रिद्धिसिद्धीबरोबर लावण्यात आला. पण पण यात मोठे सनातन रहस्य दडलेले आहे. या रहस्याचा मी इथेच उलगडा करणार आहे. ज्योतिष विभागात ज्योतिष संहिता, ज्योतिष गणित, होरा या तीन प्रमुख विभागांचा समावेश होतो. ब्रह्मांड हे आदिकाळापासून आहे, तेव्हापासूनच शिव पार्वती देखील आहेत. गणपतीने शून्य ते नऊ आयामांचा शोध लावला. ते विस्तारपूर्वक सांगण्याची इच्छा आहे, परंतु व्हिडिओ लांबी वाढू नये म्हणून थोडक्यात सांगतो. प्रथम आयाम या शब्दाचा अर्थ आपण जाणून घेऊया. मराठीत आयाम या शब्दाचा अर्थ मिती म्हणजेच डायमेन्शन, विस्तार म्हणजेच एक्सटेंट किंवा व्याप्ती स्कोप असा होतो. हा शब्द गणित, विज्ञान आणि आपल्या दैनंदिन जीवनात देखील वापरला जातो. एखाद्या गोष्टीची लांबी, रुंदी, उंची किंवा कोणत्याही गोष्टीचा विस्तार दर्शवण्यासाठी वापरला जातो. उदाहरणच घ्यायचं झालं तर गणितामध्ये एका घनफळाला तीन आयाम असतात, लांबी, रुंदी आणि उंची. विज्ञानाच्या संदर्भात उदाहरण द्यायचं झालं तर ध्वनी ऊर्जेतील वाढीवर वाढीबरोबर ध्वनीचा आयाम वाढतो असे म्हटले जाते. आपण दैनंदिन भाषेत एखाद्या व्यक्तीबद्दल बोलताना म्हणतो, ह्या व्यक्तीच्या कामाची व्याप्ती व आयुष्याचा व्यायाम आयाम या संदर्भातही हा शब्दाचा वापर होत असतो. विज्ञान युगात निकोला टेस्ला यांनी रेझोनंट फ्रिक्वेन्सी थिअरी मांडली. ती अशी की सगळ्या वस्तूंना एक नैसर्गिक फ्रिक्वेन्सी असते आणि त्यावर कंप उत्पन्न केला तर त्या वस्तूंमध्ये ऊर्जा पण निर्माण होऊ शकते. दुसरा महत्त्वाचा सिद्धांत असा मांडला की ब्रह्मांडात पृथ्वी एक मोठा कंडक्टर आहे आणि त्यावर विशिष्ट फ्रिक्वेन्सीने ऊर्जा पाठवता येते. वायरलेस ट्रान्समिशन थिअरी त्यांनी असाही विश्वास मांडला या संदर्भात की वीज किंवा माहिती वायरलेस पद्धतीने पृथ्वी व आयनोस्फिअरमधून पाठवता येईल. हे झाले विज्ञाननिष्ठ उत्तर.
अंकासंबंधित निकोला टेस्ला थेअरीमध्ये काय म्हटलं आहे? तीन व सहा, तीन, सहा आणि नऊ ह्या तिन्ही अंकांचा विशेष संबंधाबाबत ते म्हणतात, या तिन्ही संख्यांचे महत्त्व जर आपणास कळाले तर विश्वाची चावी सापडेल. आणि मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाने ह्याच थेअरी ज्योतिष गणितात व ज्योतिष संहितेत खूप लाखो वर्षापूर्वी मांडल्यात. त्या कशा त्या बघूया. शून्याच्या शोधात ब्रह्मांडात ओम हा ध्वनी शिवाची ऊर्जा कंपन पावत होती. हीच ती शून्यापासून एक नंबरची व्याप्ती, म्हणजे नंतर दोन म्हणजेच द्वैत व एक आणि दोन मिळून होणार तो तीन अंक अर्थात अद्वैत. त्यातून जन्म उत्पत्ती अर्थात क्रिएशन. चार, पाच आणि सहा यांची ऊर्जा ही स्थिरता, संतुलन म्हणजे जीवनशक्ती म्हणून मांडले. सात, आठ आणि नऊची ऊर्जा जागरूकता, पूर्णत्व आणि सायकल पूर्ण म्हणून लय हे सर्व शव शिव आणि शक्तीवरतीच अवलंबून आहेत. हेच गणपती बाप्पाने ओळखले आणि शिवशक्तीला परिक्रमा पूर्ण केली, म्हणून गणपतीला प्रथम पूजेचा मान मिळाला. एक ते नऊ ऊर्जावर बोलण्यासारखं माझ्याजवळ खूप आहे, पण वेळेअभावी मी इथे विराम घेतो. तुम्हाला माझ्याकडून सनातन धर्मावर आधारित काही व्हिडिओ हवे असल्यास मला नक्की कॉमेंट करून कळवा. गणपती बाप्पा मोरया.